Ladki Bahin योजनेविषयी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एकंदरीत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार मिळणार आहे. त्याची ही सर्वात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की महिलांना एकवीसशे रुपयाची वाटप आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाची माहिती. ठीक आहे, तर बघू शकतो आपण ही आजची न्यूज आहे. आजची न्यूज आहे, काय म्हटलंय आजच्या न्यूजमध्ये आपल्याला, तर Ladki Bahin Yojana मुख्यमंत्री पदाचा पेच, लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लांबणीवर. सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहोत. एकंदरीत ही आज अठ्ठावीस तारखेची ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहीण विषयी. चला जाणून घेऊया. आता बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या बघा सध्या महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आता या रकमेत वाढ करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत निवडून आल्यावर एकवीसशे रुपये देणार असे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी केले होते. आता बघा, हे जे काही आश्वासन वगैरे आहेत, त्याच्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेविषयी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते देण्यात आले आहेत. आता सहावा हप्ता कधी देणार याकडे सर्वच महिलांचं लक्ष लागलेले आहे. त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या अकाउंटला जमा होणार का असा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान याबाबत मोठी अपडेट देखील समोर आलेली आहे. राज्यात महायुती सरकार आले आहेत, परंतु अजूनही मुख्यमंत्री पदाचा पेच काही सुटत नाहीये. महायुती सरकारमधून कोण मुख्यमंत्री होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित होईल. त्यानंतर महाराष्ट्राला नवं सरकार मिळेल. परंतु यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर नोव्हेंबर महिन्यात सत्ता स्थापन झाली तर पुढच्या महिन्यात तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिला जाईल. परंतु आता जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही तोपर्यंत महिन्याच्या सहाव्या हप्त्याची महिलांना आता वाट बघावी लागणार आहे. तर पहा, एकंदरीत लाडक्या बहिणींना दहा लाख रुपये मिळणार आहेत. सरकारची नवीन योजना आली आहे. या योजनेबद्दल मी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला ती सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंट करायचं आहे. ठीक आहे, आणि आता पुढचं जे महत्त्वाचं अपडेट घेणार आहोत त्यामुळे आत्ताच लाडक्या बहिणींनी व्हिडिओला लाईक करून द्यायचं आहे. तुम्हाला सांगणार होत सांगितलं होतं मी की लाडकी बहीण योजनाविषयी आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आजचा तुमची तारीख आहे अठ्ठावीस. आजपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जायला सुरुवात होणार आहे. याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. बघा, मुख्यमंत्री साहेब काय म्हटले होते की लाडक्या बहिणींनी मला भरभरून मत दिल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचे आभार, तसेच आम्ही दिलेले वचन देखील आम्ही पूर्ण करणार आहोत, असे एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलेलं होतं. आता आपण पाहतोय की लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांना नेमका किती रुपये मिळणार आहेत किंवा आजचं जे काही एकवीसशे रुपये मिळणार आहेत त्याबद्दल जाणून घेत आहोत. तर बघा, एकंदरीत लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सांगितलं की महायुतीचं सरकार बनणार आहे आणि महायुतीमध्ये अमित शहा, ठीक आहे, अमित शहा त्याच्यानंतर नरेंद्र मोदी जे निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबत ते आम्हाला मान्य असणार आहे, असं मुख्यमंत्री साहेबांनी खास कालच्या प-, पत्रपरिषदेमध्ये सांगून दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत मुख्यमंत्री कोणत्याही स-, कोणत्याही पक्षाचा असू द्या, मग मुख्यमंत्रीमध्ये शर्यतीमध्ये फक्त देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे होते, आता तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आज किंवा जास्तीत जास्त उद्या श-, मुख्यमंत्रीचा चेहरा समोर येऊन जाईल आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्रीची निवड होऊन जाईल आणि एकंदरीत मुख्यमंत्र्याची शपथविधी देखील पार पडेल. शपथविधी पार पडल्यानंतर म्हणजे एकंदरीत मुख्यमंत्री पदाचा चार्ज घेतल्यानंतर, आता मुख्यमंत्री पदाचा चार्ज देवेंद्र फडणवीस घेऊ द्या किंवा एकनाथ शिंदे साहेब घेऊ द्या, दोघांपैकी कोणीही घेतलं तरी सुद्धा एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होऊन जाईल. आणि मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आतापर्यंत जर महिलांना पैसे मिळालेले नसतील तर अशा महिलांना देखील पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाची अट आता असणार आहे. आता याच्यामध्ये अट कोणती असणार आहे बघा, आता नि-, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झालेली आहे. ऑक्टोबर नो-, नोव्हेंबर पर्यंतचे पैसे महिलांना दिले गेलेले आहेत, जवळपास साडेसात हजार रुपये. पण आता जे काही पुढचे पैसे येणार आहेत त्या संदर्भात एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे की व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी, महिलांचे कागदपत्र पडताळणी व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि ज्या लाभार्थी महिला आहेत खरोखर त्यांना गरज आहे त्यांनाच पैसे पाठवायचे आहेत. कारण आता घाई गडबडीमध्ये काय झालं आहे, ज्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेला फॉर्म भरला होता. त्याच्यानंतर ज्याचं उत्पन्न दहा लाखापेक्षा पण पुढे आहे अशा महिलांना देखील फॉर्म भरला होता. याचबरोबर ज्या महिलांचा व्यवसाय जोरात चालू आहे अशा महिलांना देखील फॉर्म भरला होता. त्यामुळे काय झालं, जे लाभार्थी आहेत, जे खरोखर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशाच महिलांना लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आता प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कागदपत्र तपासणी आणि उत्पन्न तुमचं तपासलं जाईल, त्यानंतर त्याच्यानंतरच ब-, त्या महिलांना निवड केला जाईल. त्यामुळे आता महिलांना प्रश्न पडला आहे पुढचा हप्ता कधी. बघा, ज्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत त्यांचं जवळपास व्हेरिफिकेशन होत आलेलं आहे आणि त्यांना देखील उद्यापासून पैसे मिळायला सुरुवात होतील. ज्या महिलांना फक्त साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना राहिलेले तीन हजार रुपये आणि हे येणाऱ्या डिसेंबरचे एकवीसशे रुपये हे सुद्धा पाच हजार शंभर रुपये महिलांना अकाउंटला जमा होतील. लक्षात असू द्या, पाच हजार शंभर महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील, म्हणजे राहिलेले तुम्हाला सर्व पैसे मिळणार आहेत, याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सर्वच पैसे मिळतील. याच्यामध्ये प्रॉब्लेम फक्त आता कागदपत्र तपासणी आहे. जर तुमचं सर्व काही ओके असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊन जातील, जास्त टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, फक्त या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. व्यवसाय अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे, सरकारी नोकरी नाही पाहिजे आणि फोर व्हीलर वगैरे घरामध्ये कुटुंबामध्ये नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी असतील तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. जर काही झालं तरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये आम्ही मंत्रिपरिषद मुख्यमंत्री पदाची निवड होऊन जाईल, शपथ होऊन जाईल आणि डिसेंबर लागण्याच्या अगोदर महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येऊन जाणार आहेत. ठीक आहे, एकवीसशे रुपये येऊन जाणार आहेत. तर या ही आहे लाडकी बहीण योजनाची महत्त्वाची अपडेट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे आणि जर तुमचा लाडकी बहीण योजनेविषयी काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही विचारू शकता, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर आम्ही देऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.